नमस्कार. rajonivrutti म्हणजे नेमके काय, रजोनिवृत्तीची लक्षणे कोणती आणि महिलांनी या काळात कोणती काळजी घ्यावी? नमस्कार, मी doctor Smita Patil, the general physician in Atharva Bal Rugnalaya Karad, स्वागत करत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Arogyacha gurumantra with doctor Smita Patil. rajonivrutti म्हणजे काय, रजोनिवृत्तीची लक्षणे कोणती आणि या काळात महिलांनी कोणती काळजी घ्यावी हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. rajonivrutti हा स्त्रीच्या आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा आहे. तर rajonivrutti म्हणजे नेमके काय? तर rajonivrutti म्हणजेच मासिक पाळी थांबणे. तर रजोनिवृत्तीलाच Menupause असे देखील म्हणतात. मेन म्हणजेच महिना आणि पॉज म्हणजे सेशन, याचाच अर्थ थांबणे. आजकाल आपण पाहिले आहे की स्त्रिया या अधिक वर्ष जगतात. स्त्रियांचे आयुष्य एकोणीसशे एक्कावन्न ते एकोणीसशे साठ या दरम्यान सरासरी चाळीस वर्ष इतके होते. दोन हजार सहा ते दोन हजार दहा या कालावधीत स्त्रियांचे आयुष्यमान वाढून एक अडुसष्ट पूर्णांक एक वर्ष इतके आहे. सर्वसाधारणपणे स्त्रिया या एकसष्ट ते पासष्ट वर्ष वय जगतात. याचाच अर्थ स्त्रियांच्या आयुष्यातील एक तृतीयांश भाग हा रजोनिवृत्तीने व्यापलेला आहे. काळानुसार शरीरशास्त्राचा अभ्यास वाढत आहे, तसतसे दीर्घायुष्याची देणगी मिळत आहे. परंतु याच ज्ञानाची दुसरी बाजू म्हणजेच वाढत्या वयात होणाऱ्या व्याधी किंवा आजार. स्त्रियांना या मिळणाऱ्या देणगीबरोबरच रजोनिवृत्तीचे आव्हान देखील पेलावे लागत आहे. या काळात शरीरामध्ये अनेक हार्मोनल चेंजेस होत असतात. काही हार्मोनचे सिक्रेशन थांबते, त्यामुळे आपले स्त्रीत्व हरवत आहे की काय अशी भावना स्त्रियांमध्ये निर्माण होते. सलग बारा महिने जेव्हा स्त्रीला मासिक पाळी येत नाही तेव्हा स्त्रीला rajonivrutti किंवा Menupause आला आहे असे समजावे. rajonivrutti हा स्त्रीच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा नैसर्गिक टप्पा आहे. या काळात स्त्रियांमध्ये शारीरिक, मानसिक आणि भावनात्मक बदल होत असतात. रजोनिवृत्ती दरम्यान आणि नंतर होणाऱ्या त्रासाबाबत आपण चर्चा करणारच आहोत, परंतु त्याआधी मासिक पाळी का आणि कोणत्या कारणाने सुरू होते हे आपण पाहूया. मासिक पाळी ही सर्वसाधारणपणे नऊ ते बारा या वयात चालू होते. या काळात मेंदूतील हायपोथॅलॅमस या भागातून एक हार्मोन सिक्रेट होतो, त्यालाच गोनॅडोट्रॉफिन रिलीजिंग हार्मोन असे म्हटले जाते. हा हार्मोन पिट्युटरी ग्लँड, जी की आपल्या मेंदूच्या खालच्या भागात असते, या ग्लँडला स्टिम्युलेट करतो आणि त्यामुळेच आणखीन दोन हार्मोन सिक्रेट होतात, त्यालाच एल एच आणि एफ एस एच असे म्हटले जाते. या दोन हार्मोनमुळे बीजांडकोश म्हणजे ओव्हरी आणि फॉलिकल म्हणजे बीज यांची वाढ होते.
दर महिन्याला साधारण सहा ते बारा बीज तयार होतात. त्यापैकी एका बीजाची पूर्ण वाढ होते किंवा एक बीज पूर्णतः विकसित होतो. राहिलेले पाच ते अकरा बीज पुन्हा पूर्ववत होतात. साधारण पाळीच्या चौदाव्या दिवशी हे स्त्रीबीज फुटते, त्यालाच आपण ओव्ह्युलेशन असे म्हणतो. या दरम्यान इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन हे हार्मोन रिलीज होतात. साधारण वयाच्या तेराव्या वर्षी एल एच आणि F S H hormone secrete होतात. परिणामी मासिक पाळी सुरू होते. मासिक पाळीचे हे चक्र वयाच्या तेरा वर्षापासून ते पंचेचाळीस वर्षापर्यंत चालू राहते. प्रत्येक स्त्रीची पिरियड सायकल ही वेगळी असते. काही स्त्रियांची पिरियड सायकल ही एकवीस दिवसांची असते, काहींची चोवीस दिवसांची असते, तर काहींची अठ्ठावीस दिवसांची असते. सर्वसाधारणपणे पिरियड सायकल ही चोवीस ते पस्तीस दिवसांची असते. जेव्हा मासिक पाळी सुरू होते तेव्हा मुलींमध्ये काही शारीरिक आणि मानसिक बदल दिसून येतात, जसे की गर्भाशय आणि स्तनाचा आकार वाढतो, ओव्हरी, फॅलोपियन ट्यूब, योनी या अवयवांची वाढ होते. इस्ट्रोजन हार्मोनमुळे अस्थिसंस्था विकसित होते, त्यामुळे या काळात मुलींची हाईट भराभर वाढते. मुलींची त्वचा ही मऊ आणि तजेलदार दिसू लागते. शरीरामध्ये पाणी आणि इलेक्ट्रोलाइट्स यांचे संतुलन राहते. साधारण वयाच्या तेरा ते पंचेचाळीस वर्षापर्यंत हे चक्र सुरळीत राहते. साधारण वयाच्या चाळीस ते पंचेचाळीस या वयाच्या कालावधीमध्ये rajonivrutti होण्यास सुरुवात होते. या काळात मासिक पाळी ही अनियमित होते, बीज निर्मिती होत नाही. काही हार्मोन जसे की इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन या हार्मोनची पातळी कमी होते. ही असते रजोनिवृत्तीची पूर्वावस्था. वयाच्या तेरा ते चौदा वर्षापासून अव्याहतपणे चालू असणारे हे मासिक पाळीचे चक्र साधारण वयाच्या पन्नाशीच्या आसपास जाऊन थांबते. परंतु हे थांबण्यापूर्वी साधारण दहा वर्ष हा निवृत्तीपूर्व काल असतो. रजोनिवृत्तीचा हा पूर्वकाळ प्रत्येक स्त्रीमध्ये कमी जास्त असतो. रजोनिवृत्तीनंतर स्त्रियांमध्ये काही लक्षणे दिसून येतात, जसे की एक, हॉट फ्लशेस. स्त्रियांच्या शरीरामध्ये अचानक उष्ण प्रवाह निर्माण होतो. दोन, रात्री अचानक घाम येऊन जाग येणे. तीन, चिडचिडेपणा वाढणे. चार, योनी मार्गामध्ये शुष्कता निर्माण होणे. पाच, मासिक पाळीचे चक्र अनियमित होणे. सहा, शरीराचे तापमान वाढलेले असणे. सात, मानसिक अवस्थेमध्ये सतत बदल होत असणे. आठ, झोप नीट न लागणे किंवा अचानक रात्री जाग येणे. नऊ, हाडांचा ठिसूळपणा. छोट्याशा अपघातात देखील फ्रॅक्चर होण्याची संभावना असणे.
काही स्त्रियांमध्ये रजोनिवृत्तीचा हा त्रास त्रासदायक असू शकतो. सो हा त्रास कमी करण्यासाठी तुम्ही खालील उपाययोजना करू शकता. एक, दररोज तीस ते चाळीस मिनिटे व्यायाम करणे. दोन, मीठ, साखर, कॉफी यांचे प्रमाण कमी ठेवणे. तीन, धूम्रपान करू नये. चार, मद्यपान करू नये. पाच, नियमित सहा ते आठ तास झोप घ्यावी. सहा, सोयाबीनचा वापर करावा. सात, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी थ्री घ्यावे. आठ, डॉक्टरांच्या सल्ल्याने हार्मोन रिप्लेसमेंट थेरपी घ्यावी. नऊ, कुटुंबातील सदस्यांशी विशेषतः जोडीदारासोबत सुसंवाद साधावा. दहा, शारीरिक संबंध पूर्वीसारखे ठेवण्यास हरकत नाही. यामुळे योनिमार्गातील शुष्कता व इतर लक्षणांची तीव्रता ही कमी होते. अकरा, मॉर्निंग वॉक. सकाळी पहाटेच्या वेळी साधारण अर्धा तास चालावे. तर मैत्रिणींनो, आज एक शपथ घेऊया, rajonivrutti म्हणजेच Menupauseला न घाबरता या उतारवयाचे हसत खेळत स्वागत करूया. आजचा व्हिडिओ कसा वाटला? आजच्या व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.